आनंदात झालो मी मग्न अंतना पार पार पार. आनंदात झालो मी मग्न अंतना पार पार पार.
अरे बाबा, बऱ्याच दिवसांनी भेटलास तू.
अरे कसा आहेस रे? होय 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 रे,
होय, अरे बऱ्याच दिवसांनी भेट झाली रे देवा.
बऱ्याच दिवसांनी रे.
होय होय. अरे ह कोण?
अरे ह कोण म्हणजे? अरे माझी बायको.
होय काय?
हो बघ कसली दिसते.
अरे वा रे वा वा वा. अरे कोकणात.
चमकते चमकते.
होय होय
चमकते म्हणजे जुनी आहे, जुनी.
होय. अरे पण कोकणात दिसत नाही.
अरे कोकणातली नाही रे, लांब लांब इकडे पुण्यातली आहे, पुण्यातली.
मग पुण्यातले आहे.
हो बघ कसली दिसते.
अरे वा रे वा वा वा, मस्त.
अरे पाठीमागं लाइटिंग बघ.
होय होय, चमकते.
अरे एकदम सजवून आणली आहे, सजवून.
होय काय?
मग लय खर्च केलाय.
अरे वा वा वा. पण हिला आपलं कोकण दाखवलंच का नाही?
अरे नाही रे, तुला माहिती आहे ना ते मिले ट्रॅक्स वाले ट्रॅव्हल्स वाले किती पैसे घेतात मग, आणि ते ट्रेन मध्ये मरणाची गर्दी.
हा. अरे होय होय होय,
अरे तर भैया भरलेलं आहे आणि भैया असं बघता हिच्याकडे.
मरणाची नुसती. होय ना. अरे बापरे, होय
अरे दिसते तशी ना, मग म्हणून म्हटलं कसा नेऊ काय समजत नाही रे.
होय होय. अरे देवा, तुझा हा प्रॉब्लेम आहे तर तुझा प्रॉब्लेम आता सोडवतो.
हा हा
ट्रेन जाऊ दे, ट्रॅव्हल जाऊ दे, सर्वात बेस्ट आपली जयगड गाडी,
अरे हा रे, एक नंबर खरंच.
स्वस्त आणि बेस्ट. होय होय.
मग अरे मग जरा सांग ना, दर्शन करून दे ना जरा इथनं.
अरे होय, कोकणाचं दर्शन करून देतो जयगड गाडी.
ठीक आहे ठीक आहे, चल.
जयगड गाडीने कोकणात जाऊन ये, कोकण पाहून ये, कोकण पाहून ये. जयगड गाडीने कोकणात जाऊन ये, कोकण पाहून ये, कोकण पाहून ये. रत्नागिरी जिल्ह्यात जयगड किनारपट्टी, जयगड किनारपट्टी, शेतकरी राजा करतो शेती का बळकटी, फणसाची सावधरता कोकण पाहून ये, कोकण पाहून ये.
गाडीने कोकणात जाऊन ये, कोकण पाहून ये, कोकण पाहून ये.
हात कंबनी उळे पुढे आहे तापतीटा, आहे तापतीटा,
आहे तापतीटा,
आहे तापतीटा. पुढे राहिली ताक देवी, भरला बाजार मोठा,
भरला बाजार मोठा, भरला बाजार मोठा, भरला बाजार मोठा.
गणपती पुळाचे दर्शन घेऊन ये, कोकण पाहून ये, कोकण पाहून ये.
जयगड गाडीने कोकणात जाऊन ये, कोकण पाहून ये, कोकण पाहून ये.